नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने.
कोथिंबीर वडी बनवताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे कोथिंबीर ही कवळी असावी, जाड देठांची कोथिंबीर घ्यायची नाही.
चला तर मग करूयात सुरुवात.
इथे आपण घेतलेले आहेत दोन हिरव्या मिरच्या,
सात ते आठ लसणाच्या पाकळ्या,
एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद,
पाव चमचा हिंग, त्यानंतर लागणार आहे अर्धा चमचा धना पावडर, दोन चमचा लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, दोन चमचा मिरची पावडर आणि पुढे आपल्याला लागणार आहे दोन ते अडीच चमचा सफेद तीळ. इथे मी तीन वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि तीन वाटी कोथिंबीरसाठी आपल्याला इथे दीड वाटी बेसनचं पीठ लागणार आहे आणि त्याचसोबत मी इथे दोन चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
आता इथे आपण सर्वात आधी पीठ तयार करून घेऊयात. इथे मी एका भांड्यामध्ये बेसन काढून घेते आणि त्याचसोबत आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर घालायचे थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे पाणी टाकून व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला हे थोडं थोडं करून घालायचं आहे. जर तुम्ही एकत्र पाणी टाकलं तर त्याच्या गुठल्या होणार. या प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आपल्याला हे मिश्रण थोडं पातळच बनवायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. आता मी लसूण, मिरची आणि जिरं हे मिक्सरला लावून घेते. आपण हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. याची आता पेस्ट तयार करून घेते. आपली आता ही पेस्ट रेडी झालेली आहे. चला तर मग आता पुढच्या तयारीला लागूयात. इथे मी आता नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं थोडं तडतडलं की त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. पेस्ट घातल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. पेस्ट ही दोन मिनटं भाजून घ्यायची आणि पेस्ट भाजून झाली की यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे.
हळद, धना पावडर, त्यानंतर आपण घालणार आहोत मिरची पावडर, आणि त्याचसोबत आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण पिठामध्ये सुद्धा घेतलेलं आहे, त्यामुळे कोथिंबीरला इथे लागेल तेवढंच मीठ टाकायचं आहे. आता याला हलवून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे भाजून झालं की यामध्ये आपल्याला या स्टेजला टाकायचे आहेत सफेद तीळ. आता हे सुद्धा हलवून आपल्याला एखाद्या मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि तीळ भाजून झाले की यामध्ये आपल्याला घालायचे आहे कोथिंबीर.
कोथिंबीर किती फ्रेश आणि कोवळी आहे हे बघू शकता तुम्ही. आता कोथिंबीर टाकून झाली की कोथिंबीर सुद्धा आपल्याला हलवून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनिटांमध्ये कोथिंबीर सुद्धा शिजून होते. तुम्ही इथे बघू शकता आपली कोथिंबीर व्यवस्थित शिजलेली आहे. आता या स्टेजला आपण जे काही बेसन पीठ तयार करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातलं की लगेचच मिश्रण हलवून घ्यायचं आहे, गुठल्या होऊ द्यायच्या नाहीत. मिश्रण घट्ट होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. बेसन पीठ हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे. कोथिंबीर वडी ही आपण वाफवून सुद्धा बनवू शकतो, त्याची सुद्धा रेसिपी मी एकदा घेऊन येईनच. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. पिठाचा असा गोळा झाला की समजायचं आपलं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हे प्लेटला सर्व बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की यावर टाकायचे आहेत सफेद तीळ आणि तीळ टाकून झाले की यामध्ये आपण आपलं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकसारखं आपल्या प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण पसरवताना जर चिटकत असेल तर पहिले त्याला थोडं तेल लावून घ्या. हे मी आता हाताने थोडं एकसारखं सेट करून घेते. तुमच्याही काही टिप्स ट्रिक्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. आता हे आपलं मिश्रण व्यवस्थित असं पसरवून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला सफेद तीळ टाकून घ्यायचे आहेत. यावरती मी हे सफेद तीळ टाकून घेते.
तीळ टाकून झाले की थोडे आपल्याला हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता याला असंच पंधरा ते वीस मिनटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता वीस मिनटं झालेले आहेत आणि आपलं हे मिश्रण वड्यांसाठी तयार झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती छान सेट झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. आता असंच दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे आपल्या वड्या आता कट करून झालेल्या आहेत. तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपच्या वड्या तुम्ही पाडू शकता. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी वडी आपली तयार झालेली आहे. जाडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी इथे थोडे जाडसरच घेतलेले आहेत. तुम्हाला जर पातळ घ्यायचे असतील तर थोडी मोठी प्लेट घ्या. आता आपण ह्या वड्या शालो फ्राय करून घेणार आहोत. आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला तेलामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता आपल्याला मंद आचेवरच या वड्या शेकून घ्यायच्या आहेत. हे दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला पलटून घ्यायचं आहे. मी सर्व वड्या आता इथे पलटून घेते एकदा. दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा शेकल्या गेल्या पाहिजेत. अशाच प्रकारे सर्व वड्या ह्या मंद आचेवर व्यवस्थित असे शेकून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या छान अशा तयार झालेल्या आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.